प्रख्यात पुरोगामी विचारवंत डॉक्टर किरवले यांच्या हत्येच्या निषेधार्थ मिरजेमध्ये सर्वपक्षीय जाहीर निषेध करण्यात आला. प्रख्यात पुरोगामी विचारवंत अशी त्यांची ओळख होती. फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील प्रख्यात पुरोगामी विचारवंत प्राध्यापक Narendra Dabholkar sir, comrade Govind Pansare sir, doctor Kalburgi sir यांच्यासारख्या थोर विचारवंत व्यक्तींचा सूडबुद्धीने काही समाजघातक प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी निघृण हत्या केली होती. वरील तीनही व्यक्तींचे मारेकरी अद्याप सापडलेले नसून आज रोजी आणखीन एका पुरोगामी विचारवंताचा खून झाला. हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी अत्यंत लज्जास्पद गोष्ट असून याचा तपास CBI मार्फत होऊन या केसकामी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी ही विनंती केली आहे. अन्यथा पुरोगामी समाज रस्त्यावर उतरेल याची दखल घ्यावी अशा प्रकारचे सर्वपक्षीय निवेदन माननीय मिरज प्रांताधिकारी यांना यावेळी देण्यात आले.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीच्या लोकांची जी हत्या होत चाललेली आहे त्या हत्येचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध इथं व्यक्त करतोय आणि सरकारने याच्यावर जर कठोर पाऊल उचलले नाही तर जशास तसे उत्तर आम्ही देखील देऊ शकतोय याची तुम्हाला कल्पना देऊन मी दोन शब्द बोलतो आणि थांबतो. जय भीम.